बंडखोरी ही तरुणांच्या रक्तातच असते. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तरुणांचे योगदान मोठे होते. क्रांतीची बीजे तारुण्यातच रोवली जाऊ शकतात, त्यामुळे बंडखोरी देखील तरुणच करू शकतात, असं प्रतिपादन डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केले. दरम्यान पालकांनीही आपल्या मुलाकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नये, असंही आव्हाड यांनी म्हटलं. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या विभागीय अध्यक्षा ऋताताई आव्हाड, जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड बोलत होते. या प्रसंगी मंचावरती शरद तांदळे, विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, मॅजिक पेज संस्थेच्या निकिता पाटील आणि प्राचार्य आणि प्री स्मार्ट CEO doctor Shubham Mahajan उपस्थित होते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना म्हटलं की तुम्ही तरुण आहात, तुम्हाला आई वडील काही गोष्टी सांगत असतील, पण या गोष्टी तुम्हाला पटतच नसतील. आपल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावे अशी पालकांची प्रामाणिक इच्छा असते, पण आपण पालकांच्या विरोधात बंड करण्याचा विचार करतो. ही बंडखोरी गरजेची आहे, पण समाजात घडणाऱ्या वाईट गोष्टींच्या विरोधात बंड केलं पाहिजे. समाजात जेव्हा काही वाईट घडते तेव्हा आपण पेटून उठले पाहिजे. सर्वांनी एक लक्षात ठेवा की संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही, त्यामुळे व्यवस्थेविरुद्ध संघर्ष करा. हल्ली आपण व्हॉट्सअपवरच्या इतिहासाला खरे मानतो, पण लक्षात ठेवा, व्हॉट्सअपवरच्या इतिहासाला खरे मानाल तर आयुष्यभर चुकतच राहाल, असं मोलाचं मार्गदर्शन यावेळी विद्यार्थ्यांना त्यांनी केलं.
अरे टाळ्या कंजूसी करू नका यार. है, पिताजी का नाम किंग तो नहीं है ना?
प्रिन्स, प्रिन्स, ए प्रिन्स, इथे बघ बाळा, इथे. अरे ते
ठीक आहे, ठीक आहे. आता ते त्यांच्या मालकीचं झालं आहे, आता तो कुठेही धरेल.
इकडे समोर पांडे. मंदार.
सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सूचना आहे, हॉलमध्ये आता बसलेल्या विद्यार्थ्यांनी.
शिक्षण एका समाजाने आपल्या ताब्यातच ठेवलं असतं तर तुम्ही इथे दिसला असता. अक्षर ओळख, अक्षर ओळख ही 1890 पर्यंत या भारतात कोणालाच नव्हती. तुमची दुसरी तिसरी पिढी असेल, चौथी पिढी असेल जास्तीत जास्त शिकलेली, दुसरी तिसरीच पिढी. आमच्या घरातला मी दुसरा आहे शिकलेला. एवढा शिक्षणापासून आपल्याला लांब ठेवण्यात आलं. मुलांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपला घाम गळत असतात, पण दोघंही आई वडील एक स्वप्न बघत असतात की माझा पोरगा, माझी पोरगी मोठी झाली, आणि त्याच्यासाठी 10वी आणि 12वी हे दोन टप्पे आहेत. या टप्प्यामध्ये तुम्ही लांब उडी, हे काही कंपल्सरी नाही. असे अनेक क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपल्या पोराला इंटरेस्ट असेल, पोरीला इंटरेस्ट असेल, त्याच्यामध्ये तो गेला पाहिजे. माझ्या ओळखीचं एक कुटुंब आहे आझमी नावाचं. 5 वर्षापूर्वी त्या पोराने मला सांगितलं. त्या पोराकडे बघितलं, म्हटलं काय वेडा बिडा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स?
तो गेला इंग्लंडला. आज तो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएट झाला आणि महिन्याला 12 लाख रुपये कमवतो. हे जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोणाला माहीत नव्हतं, एक आहे तसा तो विनाशक आहे. म्हणजे काही पत्रकार हे खूप चांगले असतात, बुद्धिमान असतात, पण जेव्हा ते वाकडे जातात ना, तेव्हा त्याच बुद्धीचा वापर करून ते वाकडे शिरत असतात. कोणीतरी पत्रकार होण्याचं स्वप्न बघावं, कोणीतरी एन्व्हायरमेंटलिस्ट व्हावं, प्रत्येकाने आपापले मार्ग वेगळे करावेत, पण जे करावेत त्याच्यामध्ये जसं माझ्या बायकोनी सांगितलं तसं जे काय करायचं ते एक नंबर, त्याच्या खाली करायचंच नाही. त्यामुळे अधिकचं काही बोलणार नाही मी, मला वॉर्निंग आलेली आहे आतमधनं. तुम्हा सगळ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी सुयश चिंतितो. एवढंच सांगतो की आईवडिलांच्या खूप प्रामाणिक इच्छा असतात. एका वयात आल्यानंतर मी माझ्या आयुष्यातल्या घटना सांगतो की आपल्याला वाटतं की आई वडील काय उगाच आपल्याला मागे लागलेले असतात, काय सारखं अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, बाकी काय आयुष्य आहे की नाही? आणि आपण बंडखोर प्रवृत्ती दाखवायला लागतो. हीच बंडखोरी जीवनामध्ये कामाला येते, पण ते आईवडिलांसमोर नाही. जेव्हा समाजामध्ये दुर्दैवी घटना घडतात, जेव्हा समाज एका वेगळ्या वळणावर चालणार असतो, तेव्हा तुमच्यातलं तारुण्य जागं झालं पाहिजे. ते आईवडिलांसमोर नाही. मी चुकलो होतो, तुम्ही चुकू नका. माझ्या आईला कधीच वाटत नव्हतं की मी राजकारणात यावं. माझ्या आईला कायम वाटायचं मी UPSCची परीक्षा देऊन IAS IPS व्हावं. मी तिचं नाही ऐकलं आणि शेवटी राजकारणात झालो. त्याचा पस्तावा मला होत असतो. पण आलोय तर लढतोय. लढण्याशिवाय जगामध्ये तुम्हाला कुठेच काही मिळणार नाही. संघर्ष केल्याशिवाय काहीच प्राप्त होणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे संघर्ष करायची. तुम्ही संविधान माझ्या हातात दिल्यावरती टाळ्या वाजवलं. हे संविधान कोणी लिहिलं? सगळे इथे बसले तर आवाज काही एवढं छोटा काय? तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जगातलं एकमेव संविधान आहे जे हस्तलिखित आहे. त्यांनी हाताने लिहिलंय संविधान. आणि जेव्हा त्यांना संविधान म्हणजे संविधानाची जी ड्राफ्टिंग कमिटी होती, म्हणजे संविधान लिहिण्याची जी कमिटी होती, त्याच्यात 7 जण होते. 6 जण कधी त्या मिटिंगला आलेच नाही. पहिले 3 महिने आले, त्याच्यानंतर ते आलेच नाही. पण जगातलं सर्वोत्तम सर्व संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलं.